मित्रांनो, दर महिन्याप्रमाणे या महिन्यात सुद्धा आपण शालेय समित्यांचे इतिवृत्त आणि त्यातील विषय घेऊन आलेलो आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विशाखा समिती अंतर्गत फेब्रुवारी महिन्यामध्ये कोणते विषय असतील आणि त्याचे इतिवृत्त लेखन कशा पद्धतीने करायचे याविषयी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी BS smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपले मनापासून स्वागत करतो. नेहमीप्रमाणे सर्वात अगोदर आपल्याला अजेंडा लिहून पाठवायचा असणार. त्यानंतर आपला पहिला विषय असणार आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचन. ठराव क्रमांक 1, मागील सभेचे इतिवृत्तास मंजुरी देणे. विषय क्रमांक 2, मुलीच्या आरोग्य आणि पौष्टिक आहाराबाबत जनजागृती. ठराव क्रमांक 2, किशोरवयीन मुलींसाठी आरोग्य आणि पोषण याविषयी माहिती देणे. या ठिकाणी किशोरवयीन मुलींच्या आरोग्याचे महत्त्व, किशोरवयीन मुलींना दिवसभरामध्ये कशा पद्धतीने आहार दिला गेला पाहिजे आणि सर्व माहिती दिलेली. आपण इथं डिटेल माहिती अभ्यासा, प्रत्येक पॉईंट दिलेले, कशा पद्धतीने मीटिंगमध्ये चर्चा करावी आणि इतिवृत्त लेखन करावं. आपल्याला फक्त वाचन करण्याची आवश्यकता आहे आणि लिहिण्याची आवश्यकता आहे. इथं सूचक आणि अनुमोदक यांची नावं. त्यानंतर लैंगिक शिक्षण आणि सुरक्षित वर्तनाबाबत ठराव क्रमांक 3, लैंगिक शिक्षण आणि सुरक्षित वर्तनाविषयी मार्गदर्शन करणे. या ठिकाणी लैंगिक शिक्षण आणि सुरक्षितता याविषयी सर्व थोडक्यात माहिती दिलेली आहे. त्यानंतर सूचक आणि अनुमोदक. त्यानंतर विषय क्रमांक 4, बालविवाह प्रतिबंधबाबत ठराव क्रमांक 4, बालविवाह प्रतिबंध आणि कायदेशीर उपाययोजना इत्यादी बाबत जनजागृती करणे. इथं बालविवाह संबंधी सर्व माहिती दिलेली आहे, त्याचे दुष्परिणाम या ठिकाणी दिलेले आहेत. त्यानंतर किशोरवयीन मुलींचे जेवढे कायदे आहेत त्या कायद्यांचे कलमासह इथं डिटेल माहिती दिलेली आहे. आपल्याला आवश्यकता असतील तर आपण ते वाचून जेवढी माहिती हवी असेल तेवढी लिहा, बाकी आपण काही माहिती ड्रॉप करू शकतात. या ठिकाणी उपाययोजना कोणत्या करू शकतो ते सुद्धा माहिती दिलेली आहे. पॉईंट टू पॉईंट सर्व कायदे आणि सर्व उपाययोजना आपण लिहू शकता. ओके, इथं सूचक आणि अनुमोदक या पद्धतीने आपण हे विषय हाताळू शकतात. हे विषय आपण पुढच्या महिन्यालाही घेऊ शकता की किंवा मागील महिन्याच्या मीटिंगमध्ये सुद्धा दाखवू शकता. ओके, विषय क्रमांक 5, ऐनवेळेचे विषय. आपल्या बैठकीमध्ये ऐनवेळेस ज्या विषयावर चर्चा झाली असेल त्याबद्दल थोडक्यात इथं माहिती लिहायची आणि ज्या शिक्षक मुख्याध्यापक यांनी समारोप केला असेल त्यांचे नाव लिहून सभा संपन्न झाली असे डिक्लेअर करायचं. या ठिकाणी सदस्यांचे नावं, सही आणि इथं शिक्का. ओके, याच पद्धतीने पुढच्या महिन्यामध्ये सुद्धा व्यवस्थापन समिती, परिवहन समिती आणि इतर समित्यांची इतिवृत्त मिळेल. चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.